विटा पत्रकार मारहाण प्रकरणाचा निषेध, हातकणंगले पत्रकार संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. सांगली जिल्ह्यातील विटा येथे पत्रकार प्रसाद मिसाळ यांच्यावर काही समाजकंटकांनी हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केलं. याच्या निषेधार्थ हातकणंगले तालुका पत्रकार संघटनेच्या वतीनं सर्व क्षेत्रातील पत्रकारांनी एकत्र येऊन आज हातकणंगले नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना निवेदन दिलं. यावेळी हातकणंगले तालुका अध्यक्ष पापालाल सनदी यांनी सदर मारहाण करणाऱ्या आरोपीवर कारवाई करण्याची मागणी पत्रकार संघटनेच्या वतीनं करण्यात आली. यावेळी हातकणंगले तालुका पत्रकार संघटनेचे तसेच डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांनी सदर आरोपीवर कडक कारवाई करण्यासंदर्भाचे निवेदन जिल्हाधिकारी यांना तात्काळ दिले जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष कीर्तिराज जाधव तसेच परिसरातील सर्व पत्रकार उपस्थित होते. निवेदन वाचन पत्रकार रोहन साजने व आभार विनायक पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद शिंगे, कुंभोज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.